लक्षवेधी हा एक हॉस्पिटल विषय आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अंधेरी मतदार क्षेत्रात अंधेरी पूर्व विभागात एक ESI नावाचे एक हॉस्पिटल आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हा हॉस्पिटलचं क्षेत्रफळ 10 एकरावर हॉस्पिटलची जागा आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, 3 बिल्डिंग आहे, धूळ खात पडलेला आहे. अध्यक्ष महोदय, हा हॉस्पिटलला 2018 साली आग लागली होती, 14 लोक मृत्यू पावले होते अध्यक्ष महोदय. तेव्हापासून हा हॉस्पिटल बंद पडलेली आहे, नुसतं OPD चालू आहे अध्यक्ष महोदय. माननीय मंत्री महोदयाचा मी आभार मानेल, त्यांनी काही दिवसाआधी पाहणी केली, स्वतःहून बघितलं, मी मनापासून त्यांचा आभार मानतो. आणि अध्यक्ष महोदय, हा हॉस्पिटल सर्वसामान्य मुंबईकरांसाठी चालू केली पाहिजे, त्याचा मुंबईकरांना फायदा झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात एकही शासकीय रुग्णालय नाही अध्यक्ष महोदय. याचा फायदा नुसतं माझ्या विभागात नाही, मुंबई उपनगरांना होणार आहे. मुंबई उपनगरमध्ये एवढी मोठी कुठेही हॉस्पिटल शासनाची नाही. अध्यक्ष महोदय, हा हॉस्पिटलमध्ये आयुष्मान भारत योजना असो, महात्मा फुले योजना असो, अशी सरकारी योजना चालू केली तर मुंबईकर, सर्वसामान्य मुंबईकरांना याचा फायदा होईल अध्यक्ष महोदय.
सन्माननीय सदस्य मुरजीभाई पटेल यांनी ही जी काय लक्षवेधी मांडली, खरं तर यापूर्वीसुद्धा त्यांनी प्रश्न मांडला होता आणि त्या प्रश्नानंतर प्रत्यक्ष भेट देण्यासाठी त्यांनी खूप आग्रह केला होता आणि त्या आग्रहाच्या वेळेला स्वतः आमच्या सगळ्या आरोग्य विभागाचे आणि राज्य कामगार विमा मंडळाच्या आणि सेंट्रल कामगार विमा मंडळाच्या सगळ्या अधिकाऱ्यांसमवेत एक बैठक आणि भेट तिथल्या प्रत्यक्ष ऑफिसमध्ये भेटसुद्धा आम्ही घेतली होती. त्या बैठकीच्या आणि भेटीच्या दरम्यान 2-3 गोष्टींबद्दल त्याच वेळा आम्ही ज्या सूचना दिल्या होत्या त्या सूचनेप्रमाणे हे अंधेरीचं ESICचं हॉस्पिटल हे अतिशय मोठं हॉस्पिटल की ज्या त्या सगळ्या भागातल्या लोकांच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. दुर्दैवानं 2018ची जी घटना घडली <clears throat> आणि त्यानंतरच्या बांधकामाबद्दलची जी काय अपूर्णता होती त्यामुळे या विषयामध्ये बऱ्याचशा गोष्टी थांबल्या होत्या. परंतु आपल्या बैठकीनंतर <clears throat> मंत्री म्हणून आम्ही ज्यावेळेला तुमच्याकडे आलो आणि त्या बैठकीनंतर प्रत्यक्ष ज्या सूचना दिल्या त्याप्रमाणे NBCCने आपल्याकडं डिसेंबर 2025ला या सगळ्यांसाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या साधन सूचितांसहित आपलं हॉस्पिटल अद्ययावत करून पूर्ववत लोकांच्या सेवेसाठी सज्ज होईल अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. या हॉस्पिटलमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने दर्जेदार सुविधा देत असताना केवळ ESIC नव्हे तर महात्मा फुले आरोग्यदायी योजनेबद्दल सुद्धा तुमचा आग्रह होता. त्या बैठकीमध्ये सुद्धा सातत्यानं सन्माननीय <clears throat> आमदार मुरजीभाई पटेल आपण आग्रह करत होतात की महात्मा फुले आरोग्यदायी योजना जर दिली तर तिथं शासकीय हॉस्पिटल कुठली नाहीत, त्यामुळे त्याच्याबद्दल सुद्धा आपला आग्रह जो होता तो सुद्धा आम्ही मान्य करून त्याचा प्रस्ताव आपण पाठवला आहे. थोडं पुढच्या महिन्याभरामध्ये त्याची मान्यता येईल आणि मला असं वाटतं की डिसेंबर 2025ला सर्व सोयींनी युक्त अशा पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीचं हे हॉस्पिटल सगळ्या लोकांना सेवा देण्यासाठी सज्ज असेल.